बापाला दाखव होतो काय नाव राहतो भंगार जाऊन आवलाच्या पुढं पायदा झाल्यावर या खोड्याला या का तुपल्या नेत्याला दाखायचा असेल तुला ते पिवळं कशात झालंय आंधळे दाखवा. त्या भंगार पायदर्शी यांच्या वऱ्याला झालेले तुमचा ना हे असल्या भंगार पोरामुळे त्यांच्या दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिला. यांच्या असल्या वागणुकीमुळे ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. ही जी टोळी आहे ना त्या टोळीमुळे सगळे संपायला लागले. ठीक आहे, तो टोळी संपतो का नाही बघ तू, थांबतो आता.
गर्दीमध्ये स्वतःचे पैसे, पाकिट, मोबाईल सांभाळा. कृपया महत्वाची सूचना आहे, बऱ्याच जणांचे पाकिट पैसे गेलेले. ज्याच्या त्याच्या वस्तू ज्याच्या त्यांनी सांभाळा.
चला एकदा घोषणा होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा.
ऐका, अरे पाटलांनी जर एखाद्याचं नाव घेतलं आणि एखाद्याच्या मागे जर लागलं तर त्याची पिवळी झाल्याशिवाय राहत नाहीये.
बोला काय होतं? नाही हो, त्यांचा फोन आलता माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांचा, दानवे साहेबांना बोलायसाठी फक्त काळजी घ्या तब्येतीची, आम्ही राज्यभरात तुमच्या सोबत आहे, तुमच्या मागण्यांच्या सोबत आहे, दुसरं काय हे आहोत. मुंबईत पण आम्ही तुमच्या सोबत आहे, पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रभर बी सोबत आहेत असंच म्हणले. आम्हाला गरिबाच्या लेकराची जाण आहे, गरीबा मोठे झाले पाहिजे, एवढंच काय ते बोलले. पाच चार पाच मिनिटं बोलले असतील तर. हा माल तुमचं लय बारीक देत असतो राव. नाही नाही जोक नाही, ते एवढा मोठा समाज आलेला त्यांना थोडं अप्रूप वाटला, म्हणजे आपल्या तिकडच्या भाषेत इकडच्या भाषेत त्याला काय म्हणतात ते उल्हास वाटला की एक गरिबाचं पोरग. आणि खरंच मुंबईत सगळ्या कोपऱ्यात मराठी येतात, त्यांची इकडे शिवसेना आहे सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात शहरात, त्यामुळे त्यांना माहीत असेल अमुक अमुक कोपऱ्याने मराठीचे पोर येतं, इकडे बी येतात चौकून मुंबईत. आता मी ते इथं बसल्यामुळे मला नाही दिसू शकत, तर त्यांना दिसलं असेल तर ते ते सांगत होते. अचानक वाटला म्हणे एक गरिबाचा पोरग इतके करोडो लोक मुंबईत येऊ शकतात बा, हे विचार करण्याची गोष्ट आहे आणि सरकारने विचार केला पाहिजे असंही त्यांचं म्हणणं होतं. अरे पत्रकार परिषद चालू आहे, थांब.
थोडं थांबा, पत्रकार परिषद आहे, शांतता राखा.
नाही ते मला नाही, नाही देवेंद्र फडणवीस साहेबाचं नाही नाही, आणि मी लगेच सांगितलं असतं काच कोणा त्याला काय. अरे पण देवेंद्र फडणवीस साहेबाचा दुसरा विषय काढण्यापेक्षा त्यांनीच त्यांना त्यांना यावा, त्यांनीच सांगावं गरीबाचं दुःख मी जाणून अंमलबजावणी करतो, गरीबाच्या लेकरांनी काय केलं, आणखीनच संधी गेली नाही, पुढं पुढं कळलं यांना काय आहे. आणखीन मी सात आठ दिवस सात दिवस शनिवार रविवार पुढचा उगू देऊ नये, अख्ख्या मुंबईकडे येणार आहे, अख्खा महाराष्ट्रातले मराठी पूर्ण मुंबईकडे येणार. आणखी सहा सात दिवस आहे, नंतर कोणी माघारी जात नसतं कोणी.
त्यांना दुसरं काही आलं का? भाजपवाले म्हणजे स्वतः भाजप म्हणण्यापेक्षा भाजप चांगलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाला याशिवाय काही आलं का दुसरं? तेव द्यायना आणि हेव द्यायना, ते द्यायना म्हणून तर तुम्हाला लोकांनी निवडून आणलं ना. हा निवडून आणलं, मग आता तुमचं देणं काम आहे ना. शेतकऱ्याचा वासुदेव केला, मराठ्याचं तसं केलं, धनगराचे तर उभी कोपाट लावली, ओबीसीचे तसे हाल आहेत, लाडक्या बहिणीचं ते विचारूच नका. हे काय फोडाफोडी कुणीही करू शकतं ते. दुसऱ्यांनी निवडून आणायचे आणि आणले नुसते घेऊन जायचे, कुणीही करू शकतं याच्या जीवावर, कुणीही करू शकतं, कुणी पण. स्वतः निवडून आणावं लागतं, लोकांच्या मनात जिंकावं लागतं. दुसऱ्याचे तर कुणीही पळून घेऊन जाईल, त्यात काय मारताना घे नाही वाटते. आमची मागणी ओबीसी आहे, हे विषय नाही झाला, पण ते म्हणले आम्ही सोबत आहे. त्याचा अर्थ काय? काय हो त्याचा अर्थ काय? सगळंच वाचून सांगितलं त्याचा आमचा देवारा करून सगळा तसंच असतं ना ते. आणि उगाच येतात का मग? येतात कशाला मग? आता कोणी जर म्हणतो आम्ही तुमच्या सोबत आहेत किंवा व्यासपीठावर दिसतो माणूस, त्याचा अर्थ तोच असतो. सगळंच बोलून दाखवा असं काही नाही. काही बघ, काही वेळेस बहिर्जी नाईक व्हावं लागतं, काही वेळेस बहिर्जी नाईक व्हावं लागतं. मराठी बोलते इसको मराठी. सगळं सांगायचं नसतं. काही वेळेस जिथं माहिती द्यायची तिथंच द्यावं लागते, त्याला गनिमा कावा मध्ये. मी करतो बरोबर ह्या बारीने, मी ह्या बारीने अख्खा नीट करतो. मग मराठा आरक्षणाचं यशस्वी ऑपरेशन होणार यावेळेस, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. गुरुदेव जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
जय शिवराय. कीर्तनाची सेवा या ठिकाणी संपन्न होणार आहे. चला समोर ही जागा त्यांना रिकामी करून घ्या.
महत्वाची सूचना आहे, समोर ज्यांना सर्दी खोकला काही त्रास असेल, अँब्युलन्स आहे, डॉक्टर मंडळी तिथे आहे. कोणाला जर गोळ्या काही लागत असेल, मेडिसिन.
आता स्वतःहून हा परिसर रिकामा करा. या ठिकाणी कीर्तन होणार आहे. समोरच्या बाजूला चला, असे सगळे चला, सगळे चला, चला दादा, हे सगळे कॅमेरावाले चला आता फोटोवाले.
तुम्हाला काही कळत नाही का रे? इन्फेक्शन जर झालं तर आरक्षण राहून जाईल राहील मागतच. आपण विजय घ्यायला आलो राव, तुम्हाला काही कळलं पाहिजे काय बोलतो काय नाही. एकदा आरक्षण मिळाल्यावर कवर फोटो काढा, तिकडे दोन महिने खुर्ची टाकतो मी एखाद्या डोंगरात आणि लाईन लावा तुम्ही, फोटो काढायचे पुढं, फोटो काढा पुढं. आज ते दिवसा नाही, बाकीच्या पोरं नाही होत, त्यांचा जीव नाही माझ्यावर, तुमचा लय जीव आहे. त्या बाहेरच्या पोरं चिखलात उभा राहिले, त्यांचा बी लय जीव आहे माझ्यावर. या झोन मधले व्हा बरं बाहेर पहिले तुम्ही. हा चला चला बाहेर व्हा, लगेच थांबू नका. उगा गळ्यात पट्ट्या रवी देते स्वयंसेवकाच्या खुर्चीवर बसायसाठी. चला एक मिनिट मोकळा करा इथून लवकर. कोणी नाही वर नाही, इन्फेक्शन होईल मला नसलेलं. चला चला तुम्ही चला चला. सांगितलं ध्यानात नाही काय उभा राहिला तू तिथं? तुला जर लोक काढता येत नाहीत तर काय म्हणले?